पहिल्यांदा हा मोगरा आपला धरलेला आहे. केळी किती मस्त रंग आहे फळाचा. हा मुख्य झाड आहे, ऐकलं का हे?
पण हा आता झाडा.
आपण यांना पाहिलं का? नाव सांग, मुंबईकर नाव सांग. आपले पनीरचे पराठे रेडी झालेले आहेत. पाणी पिये बघा तू, बरे पाणी पी, पाणी पी. शेरू बरे पाणी पी तर जा. भूक लागली, पी पी पाणी पी. किती दम लागतो बघ, धावून धावून. पी अजून पी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. प्रचंड गरमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता थोडासा वारा येतो म्हणून बरं वाटतं जरा. आणि त्यात आपण अजून घरातले कामं करायला घेतो ना, झाडलोट वगैरे करतो ना, जास्त गरम होतं मग. तर तुम्हाला ना आज मी आपलं ते जामचं झाड आहे ना ते दाखवणार आहे. फळं अशी ना छान प्रकारे अशी तयार झालेली आहेत. म्हणजे कालपासून मला असा मोह होतो आहे की नाही तुम्हाला दाखवावं. आणि आपल्या बागेमध्ये मोगऱ्याची फुलं आज भरपूर अशी आलेली आहेत. आपल्या मागच्या पडवीमध्ये जो मोगरा आहे ना तिथे पण अशा भरपूर अशा कळ्या धरलेल्या आहेत आणि पहिल्यांदाच इतक्या त्या कळ्या धरलेल्या आहेत. तुम्हाला ते पण मी दाखवते. त्याआधी हे वाघ्याशीवर बघा काय करतात. हे बघा दोघंजणं चंगू मंगू. चला घरात चला.
हे आपलं चिक्कूचं झाड पण खूप छान झाले. चला रे इकडे या ह्या साईडला. ह्यांना दोघांना बघत बघत मी ह्या साईडला आली. गरमी गरमी बापरे. हां, हे बघा, हे आपलं जामचं झाड. आता मी तुम्हाला ना जरा जवळून दाखवते. हे बघा, हे आता अजून काय काय फुलत आहेत, पण मला असं वाटतं काही फळं आहेत ना ती रेडी झालेली आहेत, ती मी तुम्हाला दाखवते. कुणालच्या बाबांनी बघतील ना खूप खुश होऊन जातील. हे बघा आतल्या साईडला, हे बघा, आता हे तयार झालेत की नाही काही माहीत नाही. बघा किती मस्त रंग आहे फळाचा. मी ना आता हा फोटो काढते आणि कुणालच्या बाबांना पाठवते, मग ते मला सांगतील तयार झालं आहे नाही झालं ते. छान वाटतं ना? तुम्ही पण मला सांगा जरा कमेंट करून तयार झालेत की नाही ते. हे बघा, यांचं चायची पात खायचं चालू आहे. कुणालच्या बाबांना फोटो काढून पाठवला आहे. आणि हा बघा, हा मोगरा तुम्हाला मी सांगत होते, पहिल्यांदा हा मोगरा आपला धरलेला आहे केळीच्या इथे. हा बघा, ही केळी आहे ना आपली, ही छोटी केळ, आणि इथे त्याची फक्त कटिंग केलेलं आहे मी, आणि पाणी वगैरे आता व्यवस्थित घालते. आणि पहिल्यांदा हा मोगरा इतका धरलेला आहे. अजून एक पण फूल फुललं नाही, पण कळ्या बघा किती आल्या आहेत त्या. त्यामुळे असं भरपूर आता मोगरा धरला आहे आपल्या बागेमध्ये. इतकी पण झाडं आहेत ना मोगऱ्याची, सगळं अगदी गच्च झालेलं आहे. तुम्हाला मी फोडलेला मोगरा पण दाखवते हा. आता हे झेंडूचं बघा, हे सिंगल पाकळीचं झेंडू आहे, तर आत्ताचं फुलायला लागलं आहे. आपोआप रुजलेली रोपं आहेत ही. ते तिथून बघा केवढे मोठे झालेत ते. हे बघा, हा असा मोगरा, इथे बघा किती कळ्या आल्या आहेत त्या. आणि म्हणजे झाडं लावल्यापासून पहिल्यांदाच ह्या इतका सगळा बहरला आहे ना, त्याच्यामुळे मला पण असं बरं वाटतंय. आता मी सगळी झाडं ना कटिंग करून घेतली, म्हणजे फुलं येऊन गेले ना ते असं. तिथे पण हे बघा, हा मोगरा बघा, ह्याला पण कशा कळ्या बघा. सगळ्या बागेमध्ये मोगऱ्याचा सुगंध आहे. म्हणजे शेण मी बारीक करून घेते, तो पण तुझा आटप. तर हे बघा, इथे मला ना आज खत करायचं आहे झाडांना.
कुठल्या झाडांचं सांगते नंतरला. सकाळी फोन आला होता कुणालच्या बाबांचा, त्यांनी सांगितलं की ह्याची झाडं तिकडे आहेत बघा, तुम्हाला मी दाखवते नंतरला, की राख आणि शेण वगैरे घाल जरा, आणि थोडीशी झाडं ती कटिंग पण करायची. एक 3 झाडं आहेत ती, त्याला खत पाणी करायचं आहे. मग आता किचनचं काम सगळं आवरलं, मग थोडंसं बाकी मी टिफिन दिला भोपळ्याचा बनवून, आणि आता हे करायला घेतले. हे जरा शेण आहे ना, सुकं शेण, हे जरा असं बारीक कुस्करून घेते आणि त्यात राख आहे ना मिक्स करणार चुलीची आपल्या. हे बघा ह्या दोघांचं काय चालू झालं परत इथे भाग्या शेरूचं गुरांसोबत. ते बघा, ए या रे, चला शेरू चला, मारेल ती, ये लवकर आत, चला या लवकर या रे. चला सगळं सामान आहे ना मी तिथे नेऊन ठेवले. आपले की नाही कोकमाची झाडं आहेत, 3 लावलेली आहेत, तर त्याला खतपाणी करायचं आहे. ए करिश्मा या लवकर, आणि झाडं थोडीशी कटिंग करायची. येताना ना कटर जरा घेऊन या करिश्मा, तो कटर पण बाहेर ठेवला आहे मी. म्हणजे ही झाडं ना आता खाली अशी वाकलेत ती, तर कुणालच्या बाबांचा मगाशी फोन आलेला की झाडं अशी ती खालनं खालनं अशी कटिंग करून घे आणि अशी उभी कर काठी लावून. आता हे काय एकट्या बाईचं काम नाही, 2 माणसं लागतात हे करायला. करिश्माला म्हटलं जरा ये गं मदत करायला. ह्या फांद्या आहेत ना, ते म्हणाले की सरळ कर आणि ह्या फांद्या आहेत ना साईडच्या सगळ्या कटिंग करून टाक. तर अशी ही 3 झाडं आहेत बघा तिकडे पण. आता थोडंसं खत पाणी पण करूया. चला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आपलं खत, ही राख घेतलेली आहे आणि हे शेण आणि ह्या कपडे आहेत ना कटिंग करून घेते बांधण्यासाठी. याचे 2-3 काट्या पण घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर मी खत पाणी करते. पहिला इथे ना खड्डा करून घेते आणि करून घेते पटकन.
झाडाचं मुळे.
हे बघा, हे बघा आहे ना, बा हा मुख्य झाड आहे, ऐकलं का हे?
पण हा आता झाडा आलाय तो.
आणि हे आहेत ना, मामा बोलला हे साईडने सगळ्या हा ज्या नवीन आहेत ना त्या सगळं कटिंग करून टाक.
हा झाडा आलाय तो, मग काय करणार?
हां ते कटिंग करून टाक सगळ्या ह्या फांद्या. त्या बघ जमिनीत ना आलेल्या आहेत, तर म्हणजे ते खोड आहे ना ते मजबूत होत नाही, मग बोलतो वाढ नाही होणार झाडाची. ह्या ज्या बारीक बारीक आहेत ना साईडच्या, ही मुख्य ब्रँच आहे ते राहू दे, बाकी सगळं कट करून टाक. हे बघा, हे जमिनीत ना अशा नवीन नवीन हे आलेले आहेत ते. तर कुणालच्या बाबांना आता फोन केला, ते म्हणाले की ते सगळं कटिंग करून टाक, मग त्या नवीन म्हणजे त्या तिकडनं वाढून नाही द्यायच्या. ह्या इकडनं अशा फुटल्या ना तर ठीक आहे, पण तिकडनं वाढून नाही द्यायच्या झाडाची, ती पण काढ, झाडांची वाढ होत नाही मग, समजलं?
ही वाली आली ती ही झाडी.
आता हे पान खाऊन बघ, बघू दे कसं लागतं बघ, आंबट लागतं.
आहे ना आंबट? साईडला ठेव, आपण खाऊया नंतर बसून बसून. ही कोवळी पानं एकदम छान लागतात. चला आता ह्याला जरा ना राख आणि हे टाकूया आता.
थांबा अजून आहे का बघूया.
कापते.
झाडा झाडा बुंदा पण काढू. हा बघा.
नाही ना, हा हा बाबा, हा हा कापून टाक.
हा राहू द्या, हा वर आहे, हा वर आहे.
हा वरनं आलाय ना, हा जमिनीच्या आतमध्ये आलं तर काटून टाक.
हा
चल.
झाड वाकलाय पूर्ण
अरे ते बांधलेलं नाही ना, म्हणून तर ते बांधायचं आहे. हे बघा, ही अशी झाडं आहेत ना, ही अशी वाकलीत ती, म्हणून त्याला काठी उभी करून म्हणून ती बांधायची सरळ.
आणि वरून
मामा बोला सरळ वाढू देत, ऐकलं का? थोडंसं हाईटला गेलं ना, मग नंतरला मग आपण वरचा हे कटिंग करू, मग ते बरोबर साईडला ब्रँच फुटणार.
सरळ.
मग चल करूया.
आता हे खाली आलेलं म्हणून ही बघा कशी.
हा
पाऊस पडतो काय आज कसला पाऊस, ढग पण आले. ढग इथे आहे, इकडे हा ढग भरलाय.
हा टॉप कुठला हातला हातला?
हा तोच श्रद्धाच्या मम्मीने पाठवलं.
अच्छा, आता पाठवलेला आहे.
हा हा ढग भरलाय हा वाला.
पाऊस पडायला पाहिजे नाही बाबा, गरमीने हैराण व्हायला लागलं.
कसं एप्रिलमध्ये पाऊस. टिटवली साईडला पडला.
असं आहे ना, खत टाकते.
हे काय आहे? हे काय वाढलं?
तर ही बघा, तिन्ही झाडं करून झालेली आहेत. थोडीशी कटिंग पण केली, म्हणजे कुणालच्या बाबांना फोन करून विचारून विचारून सगळं केलेलं आहे. आता झालं व्यवस्थित, खत पाणी पण झालं करून, पाणी पण त्यांना टाकलं आहे झाडांना, कारण खत पाणी केल्यानंतर पाणी पण टाकायचं असतं. तर संध्याकाळी परत टाकणार आहे पाणी. आता मी जास्त नाही टाकलं आहे, 2-3 मगच टाकलेले, कारण आता ऊन आहे ना. आणि हे बघा, हे पण आणि ते पण, ही अशी 3 झाडं आहेत आपल्याकडे कोकमाची. आणि समोर ते आंब्याचं झाड दिसते ना, त्याला पण जरा असं उभं केलं आहे. आता ही जी थोडी थोडी वाकलीत बघा दिसत आहेत, ती पण काट्या लावून उभं करायचं आहे. पण आता नको, आता ऊन लागते ना, असं हे कावरं बरं व्हायला झालं. आता भरपूर अशी भूक लागले, पहिला आधी काहीतरी खाऊन घेते आणि मग त्याला हे कर, असं कर ना, ए ह्याचं ना इकडे.
बाबू तेव्हा काकी व्हिडिओ करणार.
तुम्ही सर्वजण ह्या मुलाला ओळखता काय? आपण ह्यांना पाहिलं का? नाव सांग, मुंबईकर, नाव सांग.
विघ्नेश शैलेश पवार.
हे बघ, हे मुंबईचा हा विघ्नेशला सगळेजण ओळखतात, म्हणजे जुने सबस्क्रायबर असेल तर सगळ्यांना माहिती असेल. ही एक कृतिका, ती मुंबईवरून आलेली आहे. आणि बाकीचे मग असे आंबे खातात बघा. ए ते केळी घ्या, ते वरती केळी आहेत ती घ्या, ती चांगलीवाली आहेत.
खातो.
त्यांचा गेम चालू आहे.
सर्वे शोधतोय.
भूत नाही,
अवतार बघ, अवतार बघ
आम्ही भूतांचा सर्वे करतोय.
भूतान
मोबाईलमध्ये.
आंब्यात भूत आहे.
कुठे कुठे ते शोध लावतो. हा बघा भूत.
ए, माझ्या ह्याच्यात माणसाचं
मग काल त्या मंदिरात पण तेच शोधत होतात काय?
नाही,
काल दुपारी पण मंदिरात नाही इकडे आवाज येत होता मला मोठ्या मोठ्याने तुमच्या ओरडण्याचा सगळ्यांचा.
ते आम्ही तिथे डिझाईन बनवत होतो फुलांची.
हां
काकी आहेत का बघूया.
हां,
काकी तुझ्या व्हिडिओ बनवतात.
हाय हा
तेव्हा शेरू आला. हा बघ,
हा हाय हाय झाला, हँग झाला.
काकी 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 भूत.
हां
हे बघ, हँग झाला फोन.
हँग झाला, भूत घाबरला बघ मला बघून.
बघ, थांबा थांब. हा बघ आला.
ए बघ आता बघ. ए, सर्व सर्व.
शेरू घाबरेल, तो पळाला. तुम्ही परत आवाज कराल ना, आवाज जरा कमी करा. तर आता मी जाणार आहे किचनमध्ये, जेवण करायचं आहे.
Charlie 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 are you here?
तर झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते. आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल तर ही मुलं बघा आलेली आहेत, ते काय जर गेम खेळतात.
आता आपण
कसला गेम खेळताय?
Charlie Charlie.
Charlie Charlie.
हां, कधीचे आलेले आहेत सगळेजण आणि त्यांचं चालू आहे इथे काय काय. आणि हे बघा खाऊ सगळं खाल्लेलं आहे ना, ते बघा सगळं वाटे लावून ठेवलेत खाऊचे.
मी आता बोलतोय.
थांबा,
केळी परत आंबे वगैरे त्यांनी आता आणले होते, केळी आपल्या घरातले त्यांना दिलेली. ते असा कचरा सगळा जमा करून ठेवला आहे.
मी बोलतो, मी बोलतोय.
पण ह्या ज्या साली आहेत ना त्या झाडांसाठी खत म्हणून कामाला होईल म्हणून सगळं ते जमा करून ठेवले. ते नंतरला मी आता उचलेन, नंतर चालू दे खेळ.
नो भाई, वाचले.
हा इथं डराणार नाही.
आता ही जी क्लिप तुमच्या शेअर करते ना ती आदल्या दिवशी रात्रीची क्लिप आहे. दूध आणलं होतं रियाकडनं 1 लिटर, तर ते दूध आहे ना सगळं खराब झालं, गरमी आहे ना त्याच्यामुळे. आणि आता काय होतं की गुरं ना हे काय बरं काजू वगैरे किंवा आंबे वगैरे असे खातात पडलेले, आणि मग त्याच्यामुळे पण दूध खराब होतं किंवा गाभण राहतात ना त्याच्यामुळे पण दूध खराब होतं. तर तसं रियाला मी फोन करून सांगितलं. आता म्हटलं ह्या दुधाचं करायचं काय, तर म्हटलं पनीर बनवूया. म्हटलं दुसऱ्या दिवशी काहीतरी भुर्जी किंवा पराठे वगैरे असं बनवता येईल असा विचार केला. आणि मग त्यात विनेगर टाकलं, 3 ते 4 चमचे विनेगर टाकलं. पुन्हा तो टोप आहे ना गॅसवरती ठेवला आणि जरा एक उकळी येऊन दिली. आणि मग एक 5 मिनटामध्ये आपलं पनीर की नाही इथे तयार झालेलं आहे. सगळं जे पाणी होतं ना ते गाळून घेतलं, एका चाळणीमध्ये टाकलं होतं कपडा, आणि असं घट्ट असं थोडंसं असं पिळून घेतलं. म्हणजे थोडंसं पाणी पण ठेवायचं, त्याच्यामुळे असं चांगलं असं पनीर आपलं तयार होतं. आणि रात्रभर मग मी तसंच ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आणि आता ही दुसऱ्या दिवशीची दुपार आहे, तर दुपारच्या वेळेस हे मी पराठे तयार करायला घेतले होते. ते पनीर बघा आपलं चांगलं असं तयार झालेलं आहे. आता पराठे करायचे होते त्याच्यामुळे मी वड्यावर काही पाडलं नाही, डायरेक्ट असंच कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात तिखट मसाला, हळद, परत थोडासा गरम मसाला टाकला, मीठ टाकलं चवीप्रमाणे, लसूण असतं ना ते टाकलेलं आहे चेचून, थोडंसं तेल, आणि हे चांगलं असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही आलं, लसूण, मिरची हे टाकून पण पराठे करू शकता. मग तिखट मसाला तिथे स्किप करून टाकायचा. पण करिश्माला म्हणजे मिरचीचं ते जास्त खात नाही, त्याच्यामुळे मग इथे तिखट मसाल्याचा वापर केला आहे मी. आणि चांगलं असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पनीर आहे ना म्हणजे कुस्करून घ्यायचं चांगलं, म्हणजे लाटताना वगैरे आपल्याला त्रास व्हायला नको ना म्हणून. आता जसं पाणी लागेल त्याप्रमाणे इथे पाणी टाकून मी सगळं असं व्यवस्थित पीठ आहे ना मळून घेतलेलं आहे. जसं आपण नॉर्मल पराठ्यांना बघा पीठ मळतो ना किंवा चपातीला मळतो ना, त्याच पद्धतीने इथे पीठ मी मळून घेतलं आहे.
पीठ व्यवस्थित मळून झालं का एक 10 मिनटं हे पीठ आहे ना झाकून ठेवायचं, म्हणजे चांगलं असं व्यवस्थित पीठ आपलं तयार होतं आणि मग लाटताना साईडने अशा कडा वगैरे फाटत नाही. ज्यांना कोणाला पनीर आवडत नसेल, म्हणजे कधी कधी बघा मुलं पण पनीर खायचा कंटाळा करतात, तर त्यावेळेस तुम्ही असे पराठे करून देऊ शकता. म्हणजे कोणाला माहीतही पडणार नाही, म्हणजे ज्यांना पनीर आवडत नाही त्यांना माहीतही पडणार नाही की हे पनीरचे पराठे आहेत म्हणून. इतके छान हे पराठे तयार होतात. सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर खूप टेस्टी असे हे पराठे लागतात. चहासोबत खूप तुम्ही अगदी आरामात खाऊ शकता. तर एक 10 मिनिटानंतर इथे मी पराठे बघा तयार करायला सुरुवात केली आहे आणि इथे मी तुपाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही इथे तेल पण वापरू शकता, पण मी तुम्हाला इथे एक सजेस्ट करेन की तुम्ही इथे ना तुपाचा वापर किंवा म्हणजेच घीचा वापर करा, चवीला एकदम भारी लागतात. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लाटून घ्यायचे, पण थोडेसे जाडसर ठेवायचे, म्हणजे छान असे नरम सॉफ्ट आणि छान लागतात चवीला. तर इथे पटापट एक 10 ते 12 पराठे आमचे तयार झाले होते त्या पनीरपासून. तर हे बघा, हे आपले पनीरचे पराठे रेडी झालेले आहेत. आता हे तुम्ही चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत पण खाऊ शकता किंवा चहासोबत. आता ही जी वेळ आहे संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे 5:15 5:30 वाजले होते आणि आज दिवसभर माझं बागेचं काम भरपूर असं होतं. म्हणजे दुपारच्या वेळेस काय बागेचं काम केलेलं नाही आहे मी, पण सकाळच्या वेळेस जे मी करते ते भरपूर असं बागेचं काम केलेलं होतं. थोडंफार फक्त मी तुमचे शेअर केलेलं आहे. आणि आत्ता संध्याकाळच्या वेळेस घेतलं आहे पाणी घालायला. आत्ता आपल्या बागेमध्ये इतकी झाडं आहेत की पाणी घालायला घेतलं जर का एकटे असेल तर 1.5 तास माझा आरामात जातो. तर आज 1.5 तासाचं माझं काम होतं. तर आज मी थोडंसं कमेंटबद्दल बोलणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मला इतक्या साऱ्या कमेंट्स होत्या की ताई तुम्ही एकटाच काम करताय, करिश्मा काम करत नाही का, म्हणजे खूप खूप अशा कमेंट्स होत्या. आता म्हटलं सगळ्यांना रिप्लाय म्हटलं काय द्यायचं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज व्हिडिओच्या माध्यमातूनच तुमच्याशी बोलते. आणि तसं पण बघा आता मी झाडांना एकटी पाणी घालते, मग तुम्हाला प्रश्न सगळ्यांना पडणारच असणार की ताई तुम्ही एकटाच का करता, मग भोप्या तुम्हाला मदत करत नाही का, करिश्मा तुम्हाला मदत करत नाही का. तर सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आता देते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाडांबद्दल पहिला बोलेन मी की त्यांना कशा आवड नाही आहे, म्हणजे झाडांना पाणी घालणे वगैरे, झाडांची सेवा करणे ह्या गोष्टी त्यांना आवडत नाही. त्याच्यामुळे उगाचच जबरदस्ती त्यांना मी सांगायचं की पाणी घाला, तर तसं मला नाही आवडणार. मी बागकाम आहे झाडांचं आहे ते एखादं लहान मूल कसं मायेने प्रेमाने बघा आपण करतो ना, तसंच झाडांचं पण असतं. लहान मुलांची जशी आपण सेवा करतो ना तशीच झाडांची सेवा पण मी करते. त्याच्यामुळे उगाच त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना जबरदस्ती करून त्यांना बोलतात ना अगदी हक्काने नाही मला तुम्ही मदत केलीच पाहिजे, ह्या गोष्टी मला नाही जमत. त्याच्यामुळे मी त्यांना अजिबात जबरदस्ती करत नाही किंवा सांगत नाही की तुम्ही मला मदत करा म्हणून झाडांना पाणी वगैरे घालायला. त्याच्यामुळे माझं जे काही बागेचं काम आहे ना ते सगळं मी एकटीने करते. आता म्हणजे मला वाटतं काही व्हिडिओमध्ये मी तुमच्या शेअर केलं असेल की भोप्यावरही मदत करताना तर त्यावेळेस थोडंफार मदत करायचं, पण आता हल्ली मी त्यांना नाहीच सांगितलं, कारण त्यांना त्या कामाची आवड नाही. आत्ता बघा मी इथे काम करते बागेमध्ये, तर करिश्मा कुठे आहे, तर हा प्रश्न सगळ्यांना पडला असणार आणि त्याच कमेंट्स सगळ्या होत्या महत्त्वाच्या. तर बघा मी बाहेर काम करत असले की घरामध्ये बघा छोटी मोठी कामं असतात, म्हणजे संध्याकाळची झाडूका वगैरे काढायची, तर छोटी मोठी कामं ती करते. अगदीच नाही करत असं नाही आहे, जसं तिला जमेल तशी ती थोडीफार मला मदत करते, कारण तिला कसं काम अजून फारसं जमत नाही आहे, ती वयाने अजून लहान आहे. त्याच्यामुळे मी पण जास्त असे फोर्स तिला करत नाही, जसं तिला जमेल त्या पद्धतीने ती तिचं काम करते. आणि तसं पण फक्त काही दिवसांसाठी तिथे दोघं पण राहायला आलेले आहेत, लवकरच ते पण निघून जाणार तिकडनं. तर व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye.